नमस्कार महाराष्ट्र. सरकारी कर्मचाऱ्यांना आतापर्यंत लागू करण्यात आलेले वेतन आयोग आणि वेतनातील वाढ किती झालेली आहे आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ आहे, बघा, एकमेकाला शेअर करा आणि आपल्याला ही जाणकारी नक्की ठेवा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. बंधूंनो, सरकारी कर्मचाऱ्यांना दर आठ दहा वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू करण्यात येतो. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगानुसार वेतन आहारित करण्यात येत आहे. पहिल्या वेतन आयोगापासून ते सातव्या वेतन आयोगापर्यंत कोणत्या साली वेतन आयोग लागू करण्यात आला व वेतनामध्ये किती टक्के वाढ लागू झाली याबाबत सविस्तर माहिती पाहूयात. सरकारी कर्मचाऱ्यांना पहिला वेतन आयोग हे स्वातंत्र्यानंतर लागू करण्यात आले असून त्यावेळी काँग्रेस पक्षाची सत्ता होती. यावेळी सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये चाळीस टक्के इतकी वाढ लागू करण्यात आली. त्यानंतर दुसरा वेतन आयोग हा सन एकोणीसशे एकोणसाठ साली लागू करण्यात आला असून दुसऱ्या वेतन आयोगामध्ये कर्मचाऱ्यांना वेतनाचा चक्क पन्नास टक्के वाढ लागू करण्यात आली. त्यावेळी काँ चक्क पन्नास टक्के वाढ लागू करण्यात आली त्यावेळेस. तर तिसरा वेतन आयोग हा सन एकोणीसशे त्र्याहत्तर साली लागू करण्यात आला. तर तिसरा वेतन आयोग हा सन एकोणीसशे त्र्याहत्तर साली लागू करण्यात आला, ज्यावेळी काँग्रेसची सत्ता होती, ज्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या वेतनामुळे पंचवीस टक्के इतकी पगारवाढ करण्यात आली. तर चौथा वेतन आयोग हा एकोणीसशे शहाऐंशी साली लागू करण्यात आला. यावेळी पगारामध्ये चाळीस टक्क्यांची वाढ लागू करण्यात आली. पाचवा वेतन आयोग हा एकोणीसशे शहाण्णव साली लागू करण्यात आला असून सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये पस्तीस टक्के वाढ लागू करण्यात आली. त्यावेळी काँग्रेसची सत्ता होती. तर सहावा वेतन आयोग दोन हजार सहा साली लागू करण्यात आला. यावेळी पगारामध्ये चाळीस टक्क्यांची वाढ लागू करण्यात आली. यावेळी काँग देखील काँग्रेसची सत्ता होती. सातवा वेतन आयोग एकोणीसशे सोळा दोन हजार सोळा साली लागू करण्यात आले. यावेळी भाजपची सत्ता होती, ज्यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये चौदा टक्क्यांची वाढ लागू करण्यात आली. आता दोन हजार चोवीसमध्ये नवीन वेतन आयोग लागू करणे अपेक्षित आहे. यावेळी किती प टक्के पगाराची वाढ होईल याकडे कर्मचाऱ्यांचे लक्ष आहे. हा त्याचा टेबल आहे, मी स्क्रीनवर स्क्रोल करतो, तुम्ही बघू शकता. वरील वेतन आयोगाचा विचार केला असता दर आठ दहा वर्षाच्या नंतर नवीन वेतन आयोग लागू करण्यात आलेला आहे. यामुळे आता आठवा वेतन आयोग दोन हजार सव्वीसमध्ये लागू होणे अपेक्षित. मित्रो, ही बातमी तुमच्या माहितीकरिता आहे. बातमी जर आवडली असेल तर पटकन लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.